श्री स्वामी समर्थ, जय जय swami samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. आणि आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आज स्वामींचा काय संदेश आहे. बाळा, हा मनुष्य देह मिळण्यासाठी खूप मोठे भाग्य लागते. सर्व सजीवांमध्ये मनुष्य हा खूप बुद्धिमान, खूप हुशार असतो. मनुष्याला स्वतःचे विचार असतात. तो त्याच्या विचारांच्या जोरावर अशक्य गोष्टीसुद्धा शक्य करू शकतो. त्याला जे पाहिजे आहे ते तो मिळवू शकतो. पण बाकीच्या सजीवांना असे काहीच करता येत नाही. म्हणूनच तुम्हाला हा जो मनुष्य जन्म मिळालेला आहे त्याबद्दल या ब्रह्मांडाचे आभार माना. नेहमी स्वतःला भाग्यवान समजा आणि तुमचे जीवन आनंदाने आणि समाधानाने जगण्याचा पूर्ण प्रयत्न करा. पण बाळांनो, तुम्ही असे काहीच करत नाही. तुम्ही मनुष्य नेहमी कोणत्या ना कोणत्या समस्येने ग्रासलेलेच असता. नेहमी दुःखी कष्टीच तुम्ही राहता. प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या गोष्टीच्या कमतरतेमुळे दुःखी जीवन जगत आहे. तुमचे पूर्ण आयुष्य हे फक्त नको त्या गोष्टींचा विचार करून, त्रास करूनच संपत चाललेले आहे. तुम्हाला हा मनुष्य जन्म, हा मनुष्य देह काही काळापुरताच मिळालेला आहे हे लक्षात ठेवा. तुमच्या या मनुष्य जन्माचा कधी ना कधी अंत हा होणारच आहे हे निश्चित आहे. एक एक क्षणाने तुमच्या या मनुष्य जन्माचा दिवस कमी कमी होत चाललेला आहे, तरी देखील तुमचे त्या गोष्टीकडे लक्षच नाही. नेहमी तक्रारी, भांडणतंटे, छळ, अत्याचार करण्यातच सर्वजण व्यस्त आहेत. पण या सर्व गोष्टी करून तुम्ही तुमच्या पापात भरच घालत आहात हे तुमच्या लक्षात येत नाही. कारण तुम्ही कर्माच्या फेऱ्याला घाबरत नाही.
जो कर्माच्या फेऱ्याला घाबरत नसतो तो अन्याय, अत्याचार, खोटेपणा हा नेहमी करतच राहतो. पण जो कर्माच्या फेऱ्याला घाबरतो, कर्माच्या फेऱ्याचे महत्त्व ज्या व्यक्तीला माहिती आहे तो मात्र वाईट कर्म करण्यापासून लांबच राहतो. तुमचे कर्मच ठरवत असतात की तुमच्या आयुष्यात सुख येणार का दुःख येणार. त्यामुळे कर्माच्या फेऱ्याकडे सर्वांचे लक्ष असणे खूप गरजेचे आहे. बाळांनो, आम्ही तुमची आई आहोत. तुम्ही नेहमी सुखीच राहावे अशीच आमची इच्छा आहे. ज्यावेळेस तुम्ही दुःखी असता त्यावेळेस आम्हालाही खूप दुःख होत असते. त्यामुळे तुमच्या आईचे हे म्हणणे तुम्ही काळजीपूर्वक ऐका. आमच्या या संदेशाकडे कधीच दुर्लक्ष करू नका. बाळांनो, नेहमी आनंदाने सुखाने जीवन जगा. परिस्थिती कितीही वाईट असू दे, त्या परिस्थितीतही नेहमी मिळून मिसळून आनंद शोधण्याचा प्रयत्न करा आणि तुम्ही घाबरू नका. तुमची ही आई नेहमी तुमच्यासोबतच आहे. कधीच स्वतःला एकटे समजू नका. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, प्रत्येक क्षण हा आनंदाने प्रेमाने जगा. दुःख हे केवळ तुमच्या एकट्याच्याच आयुष्यात आलेले नाही, प्रत्येकांच्या आयुष्यात दुःख हे असतेच. कोणाचे दुःख हे दिसत असतात तर कोणाचे दुःख दिसत नाहीत. कोणाचे दुःख लहान असते तर कोणाचे दुःख मोठे असते. पण तुम्ही प्रत्येकजण आपापल्या दुःखाला पाहून असे रडत राहू नका. जरा तुमचे डोळे उघडून तुम्ही तुमच्या आजूबाजूला जरा पाहण्याचा प्रयत्न करा, तेव्हा तुम्हाला कळेल की तुमचे दुःख हे इतरांच्या दुःखापेक्षा किती छोटे आहे. तुम्ही ज्या गोष्टीसाठी दुःखी आहात त्या गोष्टीसाठी एवढे दुःख करण्याची गरजच नाही. तुम्ही तुमचे दुःख जितके जास्त कुरवाळाल तेवढे तुमचे दुःख तुम्हाला त्रास देऊ लागेल, तेवढे ते दुःख तुम्हाला मोठे वाटू लागेल. म्हणून तुमच्या दुःखाकडे दुर्लक्ष करून कितीही वाईट परिस्थिती असू दे, त्या परिस्थितीत सुखी राहण्याचा प्रयत्न करा.
तेव्हाच तुम्हाला तुमचे दुःख हे फार त्रास देणार नाही. बाळा, तुम्ही सर्वजण भ्रमात जीवन जगत असता की हा माझा आहे, तो माझा आहे. खरं तर तुमची फक्त वेळच असते. जर तुमची वेळ चांगली असेल तरच सर्व तुमचे असतात आणि ज्या वेळेस तुमची वेळ खराब असते तेव्हा तुमच्या जवळचे देखील परके होत असतात, हे लक्षात ठेवा. बाळांनो, नेहमी एकनिष्ठ राहा, प्रामाणिक राहा. तुमचे कर्म तुम्ही नेहमी चांगले करत राहा. तुमची सर्व कामे त्यामुळे होऊ लागतील. कारण आमच्या दरबारात निष्ठेला आणि कष्टालाच, प्रामाणिक मेहनतीलाच न्याय मिळत असतो. त्यामुळे नेहमी प्रामाणिकपणे मेहनत करा. नेहमी दुःख करत राहण्यापेक्षा एक एक क्षणाने तुमचे आयुष्य संपत चाललेले आहे याकडे देखील लक्ष द्या. त्यामुळे प्रत्येक क्षणांचा आनंद घ्या. प्रत्येक क्षण मिळून मिसळून आनंदाने जगा. बाळांनो, भिवू नका. आमचे आशीर्वाद नेहमी तुमच्या पाठीशी सदैव आहेत. तुम्ही काळजी करू नका. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.